नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वाटोद बुद्धभीम टेकडी येथे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समता सैनिक दलाच्या वतीने सलामी देण्यात आली आहे. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. त्याप्रसंगी विविध भंतेगण यांची या ठिकाणी उपस्थिती होती. या धम्म परिषदेप्रसंगी जीवनाच्या सुखी होण्याची व कल्याण होण्याची सूत्रे धम्मदेशनेमधून भंते यांनी उपासक व उपासिका यांना सांगितली.
या पक्षाने दिलेला आहे. मग ज्या ठिकाणी आपण आपली श्रद्धा व्यक्त करतो ते श्रद्धास्थान जर दुसऱ्याच्या पैशातून असेल तर किती खेदाची गोष्ट. बाकीचा असला पाहिजे, बाकीचा विकास रोड झाला पाहिजे त्यांच्या पैशामधून, आपले बांधकाम त्यांच्या पैशामधून झालं पाहिजे, आपलं कंपाऊंड त्यांच्या पैशामधून झालं. बाबासाहेबांच्या चळवळीला पुढे नेण्याचं काम करा. बाबासाहेबांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे प्रबुद्ध भारत करण्याचं, त्या स्वप्नाला साकार करण्यासाठी आपण आपलं अहोरात्र परिश्रम करा आणि खऱ्या अर्थाने पुण्यार्जित करा. बोलायसारखं भरपूर आहे, परंतु दिग्गज दिग्गज भंतेजी भिक्खू संघ या ठिकाणी बसलेला आहे, ज्यांची वाणी ऐकण्यासाठी मी सुद्धा आतुर असतो.
या धम्मपरिषदेला उपविभागीय अधिकारी संजय खडसे साहेब यांचीही प्रामुख्याने उपस्थिती होती. त्यांनी सुद्धा मोलाचे मार्गदर्शन केले.
एक रुपयातून आपण हे इथलं विहार आपण या ठिकाणी बांधण्याचा संकल्प आजच्या या दिनी निश्चितपणे पूर्णत्वास जाईल अशा प्रकारचा संकल्प आपण करूया. मी आपल्या सोबत राहील. आपण जो प्लॅन द्याल त्या प्लॅन मध्ये मी आपल्या निश्चितपणे सोबत राहील, कारण माझ्या प्रशासनाची सुरुवात तहसीलदार म्हणून इथं झाली. ज्यावेळेस.
दान देणारे आणि शोषित पीडितांना मानवता प्रदान करणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब.
प्राध्यापक वासुदेव भगत यांनी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचे महान असे कार्य व योगदान याविषयी सुद्धा विशेष असे मार्गदर्शन उपासक व उपासिका यांना केले.
दान देणारे आणि शोषित पीडितांना मानवता प्रदान करणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब.
जनता न्यूज, वाटोद, मानोरा, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.